एकनाथ शिंदेंनी अमित शाह यांची भेट का घेतली? चंद्रशेखर बावनकुळेंनी सांगितली इनसाइड स्टोरी. शिवसेना शिंदे गटातील मंत्र्यांच्या नाराजीच्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री आणि पक्षाचे प्रमुख नेते eknathshinde यांनी काल दिल्लीत केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांची भेट घेतली. या भेटीवेळी eknathshinde यांनी अमित शाह यांच्यासमोर आपल्या तक्रारींची सविस्तर मांडणी केल्याची माहिती पुढे येते आहे. आणि या चर्चेदरम्यान शिंदेंनी थेट मुख्यमंत्री devendrafadnavis आणि भाजपा प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्याबाबतची नाराजी शहांना सांगितल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. कल्याण डोंबिवलीसह अनेक भागात भाजप प्रदेश अध्यक्षांच्या नेतृत्वात ऑपरेशन लोटस राबवले गेले आणि भाजपने शिंदे गटातील अनेक माजी नगरसेवकांना फोडून आपल्या पक्षात घेतले आणि यावरून शिंदे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. यावर बोलताना अमित शाह यांनी मला बऱ्याचशा गोष्टी सांगितल्या, मला माहिती आहेत, माझं या सगळ्यावर लक्ष आहे, असं एकनाथ शिंदेंना सांगितल्याची माहिती सूत्रांकडून मिळते आहे. या सर्व नाराजीवर आणि सर्व गोष्टींवर भाजप नेते आणि मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी भाष्य करत थेट भेट कशासाठी होती आणि काही चर्चा झाली याबाबत माध्यमांशी बोलताना सांगितलं आहे. भाजप नेते आणि मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी माध्यमांशी बोलताना म्हटलं आहे की eknathshinde यांना परवा भेटलो होतो, ते कुठेही नाराज नव्हते. काल ते अमित शाह यांना भेटले. नगर विकास खातं तसेच केंद्र सरकारसोबतच्या समन्वयाचे विषय यासाठी NDAचे नेता म्हणून त्यांची भेट घेतली. NDAची परंपरा आहे की विशिष्ट कालावधीनंतर नेते भेटत असतात. ते नाराज असल्याच्या बातम्या कपोलकल्पित आहेत. महाराष्ट्रात महायुती 51% विजयी झाली पाहिजे यासाठी त्यांनी भेट घेतली आणि तीच त्यांची भूमिका आहे. दरम्यान समन्वय समितीमध्ये ठरवलं आहे की एकमेकांच्या पक्षातील पक्षप्रवेश करायचे नाहीत. मात्र जेव्हा काही कार्यकर्त्यांना उमेदवारी मिळत नाही तेव्हा कार्यकर्ते एका पक्षातून दुसऱ्या पक्षात जातात. माझ्या कामठी मतदारसंघातूनही भाजपचे पदाधिकारी शिंदे यांच्या पक्षात गेले आहेत. सध्या निवडणुकीच्या अनुषंगाने पक्षांतर सुरू आहे, त्यामुळे कुठेही महायुतीत गडबड झाली आहे अशी स्थिती नाही, असंही मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलेलं आहे.
माननीय एकनाथ शिंदेजींची परवाच मी भेट घेतली होती. कुठलाही नाराजीचा सूर नाही आहे. काल माननीय अमित भाईकडे नगर विकास खातं आणि केंद्र सरकारच्या समन्वयाचे काही विषय आणि NDA म्हणून एक महत्त्वाचे नेते म्हणून त्यांनी भेट घेतली आणि आपली हीच NDAची परंपराच आहे की माननीय अमित भाई, माननीय प्रधानमंत्री मोदीसोबत आमचे NDAचे घटक नेते हे महिन्यात, 2 महिन्यातनं, 3 महिन्यातनं एकदा भेटत राहतात. त्यामुळं हा कपोलकल्पित या ठिकाणी बातमी केलेली आहे की एकनाथजी नाराज आहे, ते या ठिकाणी आमच्या पक्षाकडनं नाराज आहे. मला वाटतं की ह्या बातम्या अशा नुसत्या संभ्रम तयार करणाऱ्या आहेत. एकनाथजीचा खरा जो भेटण्याचा उद्दिष्ट होतं ते केवळ महाराष्ट्रामध्ये महायुती ही त्या ठिकाणी जसं विधानसभेमध्ये लोकसभेमध्ये महायुतीमध्ये महाराष्ट्र 51% मतांनी आम्ही जिंकला, तसा 2/3 बहुमताने महाराष्ट्र जिंकायला पाहिजे आणि आमची महायुती ही प्रचंड मजबूत राहिली पाहिजे. विकसित भारताचा संकल्प जो मोदीजींनी केला त्या संकल्पाला महायुती उभी राहिली पाहिजे आणि devendrafadnavisजीचा विकसित महाराष्ट्राच्या संकल्पाला मजबूतीने आपण समोर गेलं पाहिजे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.